महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
पंडित jawaharlalneharu यांचा हा फोटो आपण पाहिला. स्वामी विद्यानंद विदेह यांनी पंडित नेहरू यांच्या कानशिलात लगावली होती, त्यावेळचा हा फोटो आहे. कारण नेहरू एका समारंभात बोलताना म्हणाले होते की हिंदू लोक शरणार्थी आहेत. त्यावेळी स्वामींनी त्याच समारंभात उठून पंडित नेहरू यांच्या कानशिलात लगावली होती. अशा प्रकारची एक पोस्ट आणि पंडित नेहरूंचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल व्हायला लागलाय. काही वर्षापूर्वी हा फोटो आणि ही पोस्ट व्हायरल होत होती. त्या संदर्भात तथ्य तपासल्यानंतर त्यातली वस्तुस्थिती अनेकांनी समोर आणलेली होती. पण सोशल मीडियावरची खोटं पसरवणारी जी फॅक्टरी आहे त्या फॅक्टरीतून पुन्हा पुन्हा या जुन्या गोष्टी, खोट्या ठरलेल्या गोष्टी सातत्यानं पसरवल्या जातात. आपण याच संदर्भात बोलणार आहोत. पंडित नेहरू यांना स्वामी विद्यानंद विदेह यांनी कानशिलात लगावली होती, त्या संदर्भाचा एक फोटो सोशल मीडियावर व्हायरल केला जातोय. त्या फोटो संदर्भात, त्याच्या वस्तुस्थिती संदर्भात आपण बोलणार आहोत. तर हिंदू लोक भारतात शरणार्थी आहेत असं पंडित नेहरू समारंभात बोलले. हे ऐकून समारंभाचे मुख्य पाहुणे स्वामी विद्यानंद विदेह उभे राहिले आणि त्यांनी व्यासपीठावरच नेहरूंच्या जोरदार कानशिलात मारली. त्यांच्याजवळचा माईक काढून घेत म्हणाले, आर्य हिंदू लोक निर्वासित नसून ते आमचे पूर्वज आहेत आणि या देशाचे मूळ रहिवासी आहेत. तुमचे स्वतःचे पूर्वज अरबी आहेत आणि तुमच्या शरीरात अरबी रक्त वाहत आहे. तुम्ही या महान देशाचे मूळ रहिवासी नाही. खरं पाहायला गेलो तर आमच्या देशात तुम्ही शरणार्थी आहात, वगैरे वगैरे वगैरे. तर हे सगळं स्वामी विद्यानंद विदेह यांनी म्हणे पंडित नेहरू यांना कानशिलात लगावल्यानंतर व्यासपीठावरच सुनावलं जाहीरपणे. तर एवढंच नाही तर स्वामी विद्यानंद विदेह पुढे असंही म्हटले की जर sardarvallabhbhaipatel या देशाचे पंतप्रधान असते तर आपल्याला हे सगळे पाहावे लागले नसते. या सर्व घडामोडीनंतर व्यासपीठावर एकच गोंधळ उडाला. त्यावेळी एका छायाचित्रकारानं ही दुर्मिळ छबी प्रतिमा टिपली आहे. त्यासाठी विदेह गाथा या पुस्तकाचा संदर्भही संबंधित पोस्टमध्ये दिलेला आहे. म्हणजे एखाद्या पुस्तकाचा संदर्भ द्यायचा, खोटी माहिती द्यायची आणि ही घटना कशी खरी आहे हे लोकांच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न करायचा. वर्षानुवर्षे चाललेलं आहे. विशेषतः 2010 नंतर सुरू झालं, 2014 नंतर त्याला गती आली, कारण त्याला एक सरकारी संरक्षण अशा गोष्टींना मिळायला लागलं आणि प्रोत्साहनही मिळायला लागलं. त्यामुळे या खोट्या गोष्टी मोठ्या प्रमाणावर पसरवल्या जाऊ लागल्या.
काही वर्षापूर्वी पोस्ट प्रसिद्ध करण्यात आली होती आणि आता पुन्हा भक्त मंडळी ती व्हायरल करतायत. अर्थात ताज्या काश्मीर हल्ल्याचा त्याला संदर्भ असावा, जेणेकरून हिंदू मुस्लिम विद्वेष पसरवता पसरवता नेहरूंची ही बदनामी करून घेता येईल. अशी खोटी माहिती वारंवार आणि पुन्हा पुन्हा पसरवण्याचे काम करणारी मोठी जमात सोशल मीडियावर सक्रिय आहे. सोशल मीडियावर बिंडोक लोकांची गर्दी आहेच, त्यातल्या अनेकांना अशी कुठलीही माहिती आली की ती खरीच वाटते आणि कोणतीही शहानिशा न करता ही मंडळी आपल्या सोसायटीच्या नातेवाईकांच्या ग्रुपमधून ती पुढे पाठवत असतात. तर आपण आता वस्तुस्थिती जाणून घेऊया. म्हणजे हा जो आपण फोटो पाहिला, पंडित नेहरूंना काही लोकांनी धरलेला आहे, सावरलेला आहे. तर या पोस्टमध्ये दावा करण्यात आला आहे की स्वामी विद्यानंद विदेह यांनी पंडित jawaharlalneharu यांना एका समारंभात कानशिलात लगावली, कारण नेहरूंनी आपल्या भाषणात हिंदू लोकांना भारतातील निर्वासित म्हणजे शरणार्थी म्हटलं होतं. या दाव्यासोबतच हा फोटो त्या घटनेचा असल्याचं सांगितलं जातं. मुळात हा दावा खोटा आहे. या फोटोचा संदर्भ चुकीचा दिला गेलाय. हा फोटो आहे जानेवारी 1962 मधला पटना इथं झालेल्या काँग्रेसच्या अधिवेशनाच्या काळातला. त्यावेळी काही कारणानं समारंभात गोंधळ उडाला होता. पंडित नेहरू जमावाला शांत करण्यासाठी पुढे सरकत होते. त्यावेळी एका सुरक्षा रक्षकानं त्यांना मागं ओढलं, जेणेकरून त्यांना कोणतीही इजा होऊ नये. हा फोटो त्या क्षणाचा आहे. बदनामीकारक पोस्टमध्ये जो दावा करण्यात आलाय तशी कोणतीही कानशिलात मारण्याची घटना घडलेली नाही. दावा केला जातो की स्वामी विद्यानंद विदेह यांनी नेहरू यांना कानशिलात मारली, कारण नेहरूंनी हिंदूंना निर्वासित म्हटलं होतं. मात्र या घटनेचा कोणताही ऐतिहासिक पुरावा उपलब्ध नाही. स्वामी विद्यानंद विदेह हे वेद संस्थांचे संस्थापक होते आणि त्यांच्या अधिकृत साहित्यात किंवा इतर कोणत्याही विश्वसनीय स्रोतामध्ये अशा घटनेचा उल्लेख नाही. अशी घटना खरोखर घडली असती तर तिचा उल्लेख समकालीन वृत्तपत्रांच्यामध्ये, सरकारी कागदपत्रांच्यामध्ये किंवा नेहरू यांच्या विरोधकांच्याकडून नोंदवला गेला असता. परंतु असा कोणताही पुरावा अधिकृतपणे उपलब्ध नाही. सोशल मीडियावर भक्तांनी पसरवलेल्या खोट्या पोस्ट आणि त्यासाठी जोडलेला चुकीचा फोटो हाच पुरावा म्हणून मानला जातो. आता दाव्यात म्हटलंय की नेहरूंनी हिंदूंना भारतातील निर्वासित म्हटलं. नेहरूंचे अनेक भाषणं आणि लेखन आजही उपलब्ध आहेत. त्यांनी असा कोणताही दावा केल्याचा पुरावा त्यांच्या साहित्यात आढळत नाही. नेहरू हे धर्मनिरपेक्षतेचे कट्टर पुरस्कर्ते होते. त्यांनी अनेकदा भारतीय संस्कृतीतल्या विविधतेचा आणि सर्व धर्म समभावाचा पुरस्कार केला आहे. हिंदूंना निर्वासित म्हणणं त्यांच्या विचारधारेच्या आणि राजकीय भूमिकेच्या पूर्ण विरोधात आहे, हे आपण लक्षात घ्यायला हवं.
याच दाव्यामध्ये विदेह गाथा एक आर्य संन्यासी की डायरी आणि नेहरू उत्थान और पतन या पुस्तकांचा उल्लेख आहे. मात्र या पुस्तकांचाही कोणताही पुरावा अस्तित्वात नाही. हा दावा आणि हा फोटो सोशल मीडियावर अनेकदा वेगवेगळ्या काल्पनिक कथांसह व्हायरल झालाय. कधी या फोटोला 1962च्या भारत चीन युद्धानंतर नेहरूंना जमावाने मारहाण केल्याचे सांगितले जाते, तर कधी स्वामी विद्यानंद विदेह यांनी कानशिलात मारल्याचे सांगितले जाते. हे सर्व दावे खोटे असल्याचे विविध पडताळण्यांच्या मधून स्पष्ट झालंय. हा फोटो 1962च्या युद्धापूर्वीचा, म्हणजे जानेवारी 62चा आहे, तर जे चीनचं युद्ध होतं ते ऑक्टोबर 62 मध्ये झाले होतं. त्यामुळे युद्धाशी संबंधित दावेही खोटे ठरतात. sardarvallabhbhaipatel यांचा उल्लेख करून ते पंतप्रधान असते तर वगैरे वगैरे असं म्हणणंही संदर्भही नाही, कारण वल्लभभाई पटेल यांचं निधन 15 डिसेंबर 1950 रोजी झालं होतं. नेहरू 1947 पासूनच भारताचे पंतप्रधान होते. पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर ते पुन्हा मोठ्या प्रमाणावर काँग्रेसला यश मिळालं आणि ते पंतप्रधान झाले. इंडियन एक्सप्रेस या वृत्तपत्रानं त्यावेळच्या या 1962च्या घटनेचं वार्तांकन केलंय. म्हणजे जो फोटो प्रसिद्ध केला जातो आणि ज्या फोटोच्या संदर्भात दावा केला जातो त्या घटनेचं वार्तांकन इंडियन एक्सप्रेसनं केलंय. त्यांच्या माहितीनुसार किंवा त्यांनी केलेल्या वृत्तांकनानुसार 5 जानेवारी 1962च्या काँग्रेसच्या एका बैठकीत गोंधळ झाला. नेहरूंना पाहण्यासाठी तिथं असलेले लोक पुढं पुढं सरकू लागले. गोंधळ प्रचंड वाढू लागला. तेव्हा नेहरू स्वतः उठले आणि जमावाला नियंत्रित करण्यासाठी मंचावरून पुढं जाऊ लागले. तेव्हा सुरक्षा रक्षकांनी त्यांना अडवलं आणि मागं खेचलं, जेणेकरून त्यांनी गर्दीत जाऊ नये आणि नेहरूंना काही इजा होऊ नये. नेहरूंना पाहण्यासाठी गर्दी पुढे सरकत होती. मात्र नंतर नेहरूंनी माईक हातात घेऊन आवाहन केल्यानंतर हा गोंधळ शांत झाला. यावेळी नेहरूंनी गर्दीतल्या महिला आणि मुलांना पुढं मंचावर येण्यासही सांगितलं. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की सोशल मीडियावरून नेहरूंना बदनाम करण्याची मोहीम आजही मोठ्या ताकदीनं सुरू आहे. पंतप्रधान narendramodi संसदेत, संसदेच्या बाहेर वेगवेगळ्या भाषणांच्या मधून सातत्यानं नेहरूंचा उल्लेख करत असतात. आणि आजची जी काही देशाची वाईट अवस्था आहे, म्हणजे यांनी 11 वर्षे सत्ता उपभोगल्यानंतरही देशाचं नुकसान नेहरूंनीच केलं असा त्यांचा दावा आहे. म्हणजे आज सुद्धा नेहरूच मोदींना काम करू देत नाहीत अशा प्रकारचं एक चित्र उभं केलं जातं आणि तीच त्यांची भूमिका त्यांची भक्त मंडळी सातत्यानं पुढे चालवत असतात. कसं असतं की नेहरूंना बदनाम केलं की राहुल गांधींच्यावर हल्ला करणं सोपं जातं.
म्हणजे त्या स्वामींच्या ह्याच्यात आहे बा, तुमच्या रक्तात अरबी रक्त आहे वगैरे. तर नेहरू म्हणजे मुस्लिम होते वगैरे एक अपप्रचार सातत्यानं सोशल मीडियावर केला जातो. म्हणजे नेहरूंना मुस्लिम किंवा मुस्लिम धार्जिणं ठरवलं की congress ची धर्मनिरपेक्षतेसाठीची लढाई कमकुवत करता येते, असं त्या पाठीमागचं षडयंत्र आहे. नेहरूंनी हिंदूंना निर्वासित म्हटल्याचा किंवा शरणार्थी म्हटल्याचा कोणताही पुरावा नाही. स्वामी विद्यानंद विदेही यांच्याशी संबंधित ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे. धन्यवाद.